नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. आज मी व्हिडिओला संध्याकाळी सुरुवात केलेली आहे, त्याचं कारण तुम्हाला पुढे सांगते. संध्याकाळची दिवा, अगरबत्ती, दीप, धूप सर्व काही करून घेते. आज खूप छोटा व्हिडिओ येणार आहे. दिवसभर काही शूट घेतलेले नाही. सकाळ संध्याकाळ देवाजवळ कापूर जाळत असते, तो पण मी जाळून घेतला. हे तर सर्वच ताई करत असतील. कापूर जाळल्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा असते ती बाहेर जाते असे म्हणतात. त्यामुळे मी रोज सकाळ संध्याकाळ घरामध्ये कापूर जाळते. आज सकाळपासून मला पित्ताचा त्रास खूप होत होता, त्यामुळे मी दुपारचे काहीच आवरले नाही. सकाळी फक्त भाकरी आणि घेवड्याची भाजी आणि भात मुलांना स्वयंपाक करून ठेवलेला होता. त्या आणि डोकं खूप दुखतं माझं पित्त झालं की. भांडे मांडून घेते, नंतर दुपारची जी भांडी आहे ती घासते. मेथीची भाजी पण निवडायची आहे, ती निवडून घेते. दुपारचा स्वयंपाक पण तसाच आहे. घेवड्याची भाजी, भात आणि ज्वारीची भाकरी केलेल्या होत्या त्या तशाच आहे. आता फक्त भाजी केली तर करणार आहे ती पण मेथीची सुकी भाजी किंवा बघते काय करायचं आहे ते. यांनी दुपारी वांगे, भेंडी आणि मिरच्या घेऊन आले होते आणि आत्ता संध्याकाळी येताना मेथीची भाजी पण घेऊन आलेत. ती भाजी अजून निवडायची आहे. होते त्याच्यानंतर भांडे घासते. फॅनच्या हवेखाली ठेवले की भेंडी आणि वांगे लगेच सोकून जातील. भांडे झाल्यानंतर फ्रीजमध्ये भरून ठेवता येते. आणलेली आहे बघा, छान आहे भाजी. भाजीला आणलेल्या कॅरी बॅगा मी अशाच ठेवते, कारण भांडे घासताना जे काही खरकटं असेल ते कॅरी बॅगमध्ये भरते, कचऱ्यामध्ये टाकत नाही आणि नंतर कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये टाकते. म्हणजे जे कचऱ्यावाले काका येतात त्यांना पण त्रास नको.
कुठे आहे म्यावडं?
लवकर आला बाळ. हं?
म्यावडं कुठे आहे म्यावडं?
म्याऊ इकडं आहे. लवकर आला आज.
अगं निघून जाऊ दे ना.
का?
कुठे का?
इकडं कपाटावर आहे मला वाटतं.
काय कपाटावर आहे.
आता बघ, कपाटावरच आहे ते.
तो कशी झोपली बघ त्याला बघून.
खाली झोपली का?
हा, खाली येऊन पडली बघ.
लाळात येते ती लय.
म्याव केलं आणि खाली येऊन पडली तिथं त्याच्या पुढे येऊन.
अरे तीच गेली वरती. आता इथं खेळत होती बघ पप्पांसोबत.
हम्म. ठीक आहे, पायावर येऊन पडली खाली.
हा मग आता लाळात येईन बघा ना कसं नाव सांगते.
मम्मी.
अ बाळ.
सौरभ आलाय, त्याला चहा करून देते. तसा तर तो रोज काही चहा पित नाही, पण आज म्हणलं मम्मी मला चहा बनवून दे. आणि आता वाजलेले आहे रात्रीचे साडेआठ. साडेआठला चहा पितोय तो. मुलांनी जर असं काही मागितलं केव्हा पण तर मी बनवून देते, कंटाळा कधीच करत नाही. त्याला चहा देते आणि परत माझ्या कामाला लागते. भाजी निवडता निवडता उठून त्याला चहा बनवून दिला. आता परत भाजी निवडायला बसते.